दरम्यान एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये रवींद्र चव्हाणांविरोधात नाराजीची जोरदार चर्चा सुरू असतानाच मंत्री उदय सामंत रवींद्र चव्हाणांच्या भेटीसाठी गेले. मात्र सकाळपासूनच कल्याण डोंबिवलीमधील पक्षप्रवेशामध्ये व्यस्त असलेले चव्हाण निवासस्थानीच नव्हते. त्यावर आपण विनय नातूंच्या भेटीसाठी इथे आल्याचं सामंतांनी म्हटलं. तर एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री एकत्र बैठकीला होते, त्यामुळे शिवसेनेत कोणतीही नाराजी नाही अशी सारवासारव देखील उदय सामंत यांनी केली आहे.
मी स्वतः मंत्रिमंडळाच्या बैठकीला का उपस्थित नव्हतो याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. शंभूराज देसाई साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. राठोड साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. योगेश कदम का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं आणि माझं रायगड बंगल्यावर येण्याचं कारण देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं काही सूत्रांकडनं येणारी माहिती ही चुकीची देखील असू शकते असं माझं म्हणणं आहे.
नाराजी नाही असं
नाराज नाहीच आहे ना. आता सुद्धा आता जर आता जर आपण बघितलं तर माननीय मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब एकाच बैठकीला उपस्थित आहेत. त्याच्यामुळे नाराजी कशा आहे? आणि स्वतः कॅबिनेट मिटिंगला एकनाथ शिंदे साहेब उपस्थित होते.
पण जे का- काही मंत्री.
रवींद्र चव्हाण साहेब बंगल्यावर नाहीच आहेत. मंत्रालयाच्या त्यांच्या समोर त्या मंत्रालयाच्या समोरचा त्यांचा बंगला आहे. त्या बंगल्यावर गुहागरच्या संदर्भामध्ये माजी आमदार डॉक्टर विनय नातूसाहेब आले होते आणि त्यांना भेटण्यासाठी इथं आलो होतो. याच्यामध्ये नवल असण्यासारखं काय?
दरम्यान मंत्री उदय सामंत शिवसेनेमध्ये नाराज असल्याचं नसल्याचं सांगून.